काल भजन वगैरे पण झालं ना तिथे, काल झालं.
हा.
त्या दिवशी दादरची माणसं आली मठामध्ये भजन करायला काढल्यावर, मग ती लोक भजन करून गेले. आता बायका आहेत त्या म्हणतात की आम्हाला पारायण करायचं आहे, म्हटलं सांगते तुम्हाला केव्हा ते.
हे असं ह्याच्यामध्येच तुम्ही ठेवलेलं होतं का?
हां हां, ती पोथी वाचते ना मी, ती
झाकूनच ठेवलेलं होतं का हे पोती? ती झाकूनच ठेवलेली होती.
दाखवून ठेवली होती, ती भरत गेली, भरत भरत ते गेले.
त्याचे ती उघडली तर तुम्ही हे सगळं एवढं होतं का?
हां,
हो, पोथीच्या वर आलेलं पूर्ण.
पूर्ण पोतीच्या वर?
म्हणजे माझे इथं उभं तर गुडघ्याच्या वर इथपर्यंत असं आलेलं. महादशा आहे ना, लोकांनी व्हिडिओ काढले. आता ज्वाला कसा बाहेर असं निघतो माहिती आहे ना तुम्हाला, तसं निघत होतं ते.
कसं निघत होतं? हा.
हां, आणि मग काही ह्याच्यात असं गाणगापूरचं पण आहे, काही याच्यात दाखवतो तुला मी. हे बघ, हे बघ, हे बघा,
गाणगापूरचं पण आहे. भस्म पण आहे ना तो काय?
बापरे.
बापरे.
मॅम,
ऑरेंज कलरचा बघा,
हा.
थोडंसं द्या ना ते पण ऑरेंजवालं पण.
तो गाणगापूरचा आहे तो.
हा.
बापरे, पूर्ण पान नि पान भरलं.
हो ना. हे तर केवढं आहे, हे बघा.
हा.
बापरे.
एक मिनिट, फोटो काढते. बापरे.
आमचे साधक पण बोलले की आम्हाला दाखवायला आम्ही पण येतो म्हणून.
काल पण आयुक्त वगैरे सगळे येऊन गेले,
हो.
मॅम, ते थोडंसं
दर्शना भोईर वगैरे त्या पण सगळे लोक.
हा.
घेऊ का?
हो, म्हणतात की आमच्यासाठी होते. म्हणजे स्वामींना सांगा, मी काय सांगू शकत नाही.
थोडंसं द्या ना मला ते करा.
काय बाई, खरंच.
चला, तुमच्यामुळे मला पण लाभ भेटला.
आम्ही काम करते, मी हातात घेते,
एकमेकांमुळे.
ते सांडायला नको खाली.
तुम्ही घ्या
आम्हाला तर खूप आवश्यकता आहे स्वामी.
घेते.
तुमच्यापर्यंत आले, सगळं होऊ द्या.